D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. नाशिक, पेट्रोल ओतून जाणारा इसम पोलिसांच्या ताब्यात. नाशिकच्या ठक्कर बाजार येथे घडला होता प्रकार. दिनांक 21 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास ठक्कर बाजार बस स्टँड येथील सुलभ शौचालयाचे कामकाज पाहणारा इसम विजय इलमचंद गहलोत व त्याच्यासोबत असलेला इसम शुभम जगताप यांच्यात झालेल्या किरकोळ वादावरून शुभम जगताप याने विजय गहलोत याच्या अंगावर पेट्रोलची पिशवी फेकून हॅप्पी होली म्हणत लायटरच्या सहाय्याने आग पेटवून विजय यास गंभीर जखमी केले होते. त्यावरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने आरोपी शुभम जगताप याचा शोध घेण्यास सुरुवात केली. पथकाने गोल क्लब ईदगाह मैदान नाशिक येथे सदर आरोपीचा शोध घेतला असता आरोपी नामे शुभम सतीश जगताप, राहणार खाकी आखाडा, नागचौक, पंचवटी, सध्या राहणार ठक्कर बाजार, नाशिक हा मिळून आल्याने त्यास शिताफीने पकडून गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने सांगितले की विजय गहलोत हा जाणून बुजून चेष्टा मस्करी करून काहीही एक कारण नसताना मारहाण करीत होता. मला त्या ठिकाणी राहण्यास मज्जाव करून हाकलून देत होता. त्या त्रासाला कंटाळून मी सदर गुन्हा केल्याची कबुली त्याने दिली आहे. त्याच पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक मधुकर कड, चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, प्रदीप मजबे, संदीप भांड, प्रशांत मरकड, नजीम खान पठाण, विशाल काठे, विशाल देवरे, अमोल कोष्टी, योगेश्वर बोरसे, समाधान पवार या पथकाने कामगिरी पार पाडली आहे.